नमस्कार मंडळी, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे kolhapurला. तर तुम्हाला जर्नी मी पूर्णपणे दाखवणार आहे, कशा पद्धतीने आम्ही जात आहोत आणि कुठे चाललेलो आहोत ते तुम्हाला पुढे समजेल.
इकडे बघ, bye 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 Aarvi, bye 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 bye.
तर खास Aarvi bhaiyaसाठी आम्ही kolhapurला चाललेलो आहे. तर त्याचं कारण तुम्हाला हळूहळू पुढे समजेल, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. ह्या वर्षी जास्त पाऊस पडल्यामुळे बाहेर बघू शकता. सध्या आम्ही आहे बस स्टँडवरती. इथून आम्ही चाललेलो आहे रेल्वे स्टेशनवरती. तर तुम्ही समोर बघू शकता रेल्वे स्टेशनचा रोड आहे. नेहमीप्रमाणे एक मालगाडी हजर आहे.
मोठी ट्रेन आहे, पुढे जावा, जावा पुढं जावा, ट्रेन बघा.
तर आरवी आत्ता फर्स्ट टाइम रेल्वे बघत आहे समोरून.
हम्म
तिकीट काढून आम्ही वाट बघत बसलेलो आहे ट्रेनची. ट्रेन यायला अजून अर्धा तास आहे I think.
इकडे आरवी, अरे माझ्याकडे बघ की आरवी. इकडे बघ पिल्ल्या. माझ्याकडे कोण बघणार भैया? काय ट्रेन अजून यायची आहे, तिकडून येते अजून ये. आणि त्यांचं हाय करायला भैया, हाय कर, हँडशेक कर, कर हँडशेक.
दोघं लाल
ती जाणार आहे बसून आरवी मी आम्ही ट्रेनला चाललेलो आहे.
थांब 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 तिथं. हा येऊ द्या ट्रेन.
आहे का?
ए, कशी ट्रेन आली अरे मला
ती बंद पडली आज.
ब्रेक मला पण देता ते.
आहे का?
पुढं जायचं काय? अरे लय गर्दी आहे की
हा ये अरे आज एखादच आहे अरे काल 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 ऋतू बाय कर पप्पाला, बाय कर.
मग आता. बाय,
आम्ही जातोय, पप्पा चाललेला हल्ली गाडी रे.
जावा, बाय बाय.
तर हे बघा, आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे ना, आम्हाला जागा दोन सीट फुल आरामात भेटलेली आहे. ट्रेनमध्ये नेहमीप्रमाणे गप्पा गोष्टी चालू झालेल्या आहेत पप्पाच्या, मम्मीच्या, सर्वांच्या.
देतो म्हणा.
तर ज्या मावशी आलती त्यांना पैसे दिलेले आहेत Aarvi bhaiyaनं आणि ते जाताना Aarvi bhaiya बाय बाय करायला आलेत त्यांना. आता मी डोअरकडे आलेलो आहे, तर इथून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीनं बाहेर झालेलं आहे एन्व्हायरमेंट. जास्त वेळ झाल्यामुळे आता सर्वांना बोर झालेले आहेत. बघा कसे बसलेले आहेत सगळे. आरवी पण बघू शकता कशी करायला लागली.
ऊन पडलेला आहे.
मम्मी बघा कशी निवांत बसलेली आहे बघत. आणि त्याच्यानंतर भैया बघू शकता निवांत आरामात झोपलेला आहे. एवढी जागा आम्हाला मिळालेली आहे. खरं म्हणजे ट्रेन जी आहे ना याला जास्त गर्दीच नाही आहे, नॉर्मलच गर्दी आहे.
भैया
आपल्या चिवदीचं घर आहे इथं आलंय.
ए काय तुझ्या आयला सांगायचं नाही.
यो गो गो इकडं यो इकडं आहे.
हो घेताय.
तर मम्मी दाखवत आहे चिव दीदीचं घर कुठं आहे ते बघा. चिव दीदी म्हणजे माझी बहीण आहे.
ही मोड राहतो सोड, मी घालणार आहे.
घाला बाया. हा, तू घालते काय? बघ बाहेर.
होय, ह्याच्यातनं छान दिसते, छान दिसते. तू घालत नाही म्हणलं ना? थांब तुला दे.
त्याला घाल.
भैया गॉगल घालत नाही आहे आणि घालण्यासाठी आजीने शकल काय लढवली की स्वतःच गॉगल घातला. मग भैया बघा कसा गॉगल घालून बसलेला आहे आता.
हा बाय बाय कर पप्पाला, पप्पाला बाय कर. हा बाय.
निवांत बसतोय घालून.
तोंड मीठ असं कर, मीठ मीठ असं. हा असं आता पप्पाकडे बघ, पप्पाकडे.
मिटतंय.
आता पंढरीच्या वारीवरून आलेल्यांनी कोणीतरी प्रसाद दिलेला आहे, गुडदाणे दिलेली. आता गाडी मिरजमध्ये थांबलेली आहे आणि आतमध्ये मला काय वडापाव भेटलेला नाही. समोसा वगैरे सर्वांनी घेतलेला आहे, इडली घेतलेला आहे, पण मला वडापाव नाही भेटलेला, कारण मला वडापावच हवा आहे. त्याच्यामुळे मी बाहेर शोधत आलेलो आहे. बघा जरा मी बाहेरचा थोडा व्ह्यू दाखवतो. वेगवेगळ्या ट्रेन्स आलेले आहेत, लागलेले आहेत, पण मला वडापाव शोधायचा आहे. मी जाणार आहे थोडं पुढं आता.
मला देते सगळं दिलं होय.
ही दे, ही दे पप्पाला, ही दे, ही.
हे तुला ठेव.
हम्म.
तुझं तू व्हायला लागलाय. मला दे, मला दे की,
पप्पाला ही दे, ह्यातलं ह्यातली दे, एवढी एक दे पप्पाला.
मला दे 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 दे
ही दे, ही एवढी ह्यातली दे, हा दे पप्पाला.
दे बघू, देतोय का बघू. हा thank you. ऐ जायला खाल्लं.
आता ठेवते ना.
फायनली मला वडापाव भेटलेला आहे आणि मी आता खात बसलेलो आहे. आणि Aarvi bhaiyaसाठी स्पेशल लागतोय त्याला पॉपकॉर्न, तर दोघांना पॉपकॉर्न दिलेला आहे. कुठं पण जाऊ दे, त्यांना पॉपकॉर्न द्यायला लागतोय.
हो ग्रीन ट्रेन आली आहे का?
पप्पा
हा अजून एक ट्रेन आली बघ, ग्रीन कलरची आहे.
बघ ती किती माणसं बसली ती त्यात, किती माणसं आहे ती.
कशी आहे ट्रेन आहे का? ब्ल्यू आहे, ब्ल्यू. किती जवळ आहे बघल्या.
कोल्हापूर हे एक्सप्रेस आली.
चालले.
अं, ते बघ कसं बाळ बघते. आडवी टाटा का
Bye
Bye bye bye bye bye bye bye
bye bye. तिथे थांब थांबले.
bye bye कर. ट्रेन थांबते.
बाय बाय करा.
आजी आपली ते थांबली आजी.
ती रडते म्हणून तू तू ट्रेन थांबते. तू रडलीस कशाला मगाशी? तुला मी म्हणत नाही रडू नको, ट्रेन जात नाही थांबते.
आता मिरजमधून ट्रेन हललेली आहे आणि आता पुढं जयसिंगपूर, त्याच्यानंतर कोल्हापूर येणार आहे. आणि थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे, पावसाचे थेंब यायला. आरवी बघा बाहेर पावसाची मज्जा घेत आहे.
तर
तुम्ही पण थोडं बाहेरचं दृश्य बघा. आता मी थोडंसं विंडो व्ह्यू तुमच्यासाठी दाखवतो, बघा तुम्ही.
आता
पाणी वाहतंय.
मग
आजी ते
ऊस आहे ऊस. काय आहे?
जाते जाते.
गाड्या जाते त्या.
आपण
मग कार गाडी गेली. मग पाणी आलं बघ, पाणी आलं.
आलं आलं अजून आलं.
दिसते
मग आता डोंगर येते ते.
आतले बाहेर काढायचं नाही, धरून नेतील लोक. बघ कशी माणसं उभा राहिली ती. मग हात बाहेर काढून
सोयाबीन वाळले, उडीद सोयाबीन कसं आहे वाळले बागच.
ठेव शेंगा शेंगा बघा, खूप शेंगा,
शेंगा, ऊसात शेंगा लावलेल्या, मका वाळले.
हे खूप शेंगा आहे. तिकडे लागत चालू नाही.
तर Aarvi bhaiyaच्या आणि आजीच्या गप्पा तुम्ही बघितल्याच असतील आणि कशा वाटतात तुम्हाला गप्पा त्यांच्या, कमेंट करून तुम्ही सांगू शकता.
काटा येतोय बाहेर. त्याला धरा, त्याला धरा नुसतं, त्याला धरायचा माझा दिन. होय, मग काटा घुसतोय हाताला, धरून येतोय बाबा हात.
तर आजी सांगत आहे हात बाहेर काढायचा नाही Aarvi bhaiyaसाठी, आणि हात बाहेर काढल्यानंतर काय होतं ते ते सांगत आहे, जेणेकरून ते परत स्वतःहून कधीच हात बाहेर काढणार नाहीत एस टीमधून, रेल्वेमधून. तर अशा प्रकारे मुलांना सांगितलंच पाहिजे, कारण नुकसान काय होतं आपण हात बाहेर काढल्यानंतर ते न होण्यासाठी आपण हात आतच ठेवायचा आहे, आपण सांगायचं आहे. अशी हीच गोष्ट नाही, मुलांना जे जे चुकीचं करतात ना त्या ठिकाणी त्यांचं नुकसान काय होतं त्यांना पटवून द्यायचं, त्याची सगळी कारणं सांगायची, म्हणजे ते परत ते कधीच करत नाही. तर कोल्हापूर हा जिल्हा आहे तो सगळ्यात माझा आवडता जिल्हा आहे, कारण मी इथं राहिलेलो आहे, माझं कॉलेज इथंच झालेलं आहे, माझं पूर्ण एज्युकेशन बारावीनंतर इथंच माझं झालेलं आहे. त्याच्यामुळं मला ह्या भागातलं सर्व गोष्टी माहीत आहेत. मी राहिल्यामुळं मला हे एन्व्हायरमेंट इतकं मस्त वाटतं की आता ह्यांची थोडी मी बडबड दाखवतो, तुम्ही बघत राहा.
नाही का, ज्वारी बिरी बाजरी दर तसाच आहे. ज्वारीला बाजरीला दर तसाच आहे. क्विंटल तीन तीन हजाराने.
तर तुम्ही गप्पा ऐकल्याच असतील, आपल्या गावाकडल्या गप्पा मस्तपैकी चालू आहेत आणि भरपूर सारे लोक इथं जमलेले आहेत. ट्रेनमध्ये फुल्ल गर्दी झालेली आहे आणि त्याच्यामुळे सर्वजण गप्पा मारत बसलेले आहेत.
Train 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 train.
किती ट्रेन आहे ते बघ, तिथे लोखंड आणले भरून. काय काय आणले भरून.
ती म्हणते ती.
हे हो, ट्रेनच्या ट्रॅकचा आहे.
सामान.
आता आम्ही हातकणंगलेच्या पुढं निघलेलो आहे. तर तुम्हाला खास म्हणजे फुलं दाखवायचे आहेत, तर ते वेगळ्या पद्धतीची फुलं आहेत. तर पूर्ण मला वाटतं की खूप लांबपर्यंत हे फुलं आहेत. बघा, भगव्या कलरची फुलं दिसतात, ऑरेंज कलरची. पूर्ण रे रेल्वेचा जो ट्रॅक आहे त्याच्या बाजूनं कंप्लीट खूप लांबपर्यंत हे आहेत. मी थोडंसं दाखवले पण तरी पण तुम्ही बघू शकता, मस्त वाटतं एकदम. आता ह्याच्या बिया पेरलेल्या आहेत, म्हणजे असं टाकून ते उगवलेले आहेत का ते मनानंच अशा ट्रॅकच्या बाजूने आलेले आहेत हे काय मला माहीत नाही आहे. कोणाला माहीत असेल, कोल्हापूरचं कोण असेल तर ते कमेंट करून सांगू शकता, म्हणजे मलाही त्याचं समजून जाईल. आता हळूहळू आम्ही कोल्हापूरच्या जवळपास पोहोचत आहोत. तुम्ही नदीमध्ये बघू शकता पाणी किती जमलेलं आहे. पाणी मला वाटतं की भरपूर आहे, बऱ्यापैकी तर पाणी आहे खूप सारं. Aarvi bhaiya बघा टक लावून बघत आहेत दोघं पण. तर फायनली आम्ही कोल्हापुरात पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता भैया मम्मीकडे झोपलेला आहे आणि आरवी चालत आहे. आरवी कशी काय झोपली नाही आमची काय माहीत, कारण तिची एनर्जी अजून टिकलेली आहे. बघूया आता आरवी कधीपर्यंत चालते किंवा कधीपर्यंत जागी राहते, नाहीतर ती पण झोपलेलीच असते. इथं बघा मालिकेचं एक शूटिंग आहे, शूटिंग चालू आहे. राणादा कोणीतरी म्हणलं आणि तिथं मी थोडासा व्ह्यू दाखवलेला आहे. तर कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन बघा किती छान आणि सुंदर मस्त दिसतं, एकदम सुरेख. आता आम्ही थोडी विश्रांती घेणार आहोत, बसलेलो आहे आम्ही इथं आता थोडंसं वेट करत. आता कोल्हापूर म्हणल्यावर विषय आहे का, कारण पाऊस तर येणारच. मुसळधार पाऊस आता पडून गेलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे ज्योतिबाला. फायनली तुम्हाला मी सांगितलेलं आहे, आम्ही चाललेलो आहे ज्योतिबाला. तर आरवी बघा बाहेर मस्त तिला मज्जा वाटते, पूर्ण पावसामध्ये हात बाहेर काढून मस्तपैकी बसलेले आहे, कारण थेंब पडतात आणि तिला भारी वाटते, मज्जा वाटते. आता आपले आलेले आहे पंचगंगा नदी, बघू शकता तुम्ही काटोकाट भरलेले आहे. आणि वर बघा तुम्ही ढग कसे दिसतायत आणि खाली नदी इतकं मस्त दिसतंय. आता विषय असा झालेला आहे की आम्ही चाललेलो आहे ज्योतिबाच्या डोंगरावर आणि मध्येच एक क्रेन अडकलेली आहे, म्हणजे की पूर्ण रस्त्याच्या आडवीच आहे, त्याचा पाटा काहीतरी मोडलेला आहे, त्याच्यामुळे ती पुढं जाऊ शकत नाही आणि मागं बी जाऊ शकत नाही आहे. तर कंडक्टर वगैरे सगळे आलेले आहेत, ड्रायव्हर वगैरे, की नियोजन बघतायत की गाडी कुठून नेता येते, पुढून किंवा मागून, कारण खाली खाली जो आहे तो घाट आहे, पूर्ण गाडी खालीच जाऊ शकते आणि वरून तर पूर्ण डोंगर आहे ज्योतिबाचा, त्याच्यामुळे ते अंदाज बघतायत की काय करता येते. लाईनच्या लाईन आता का पाठीमागे गाड्यांची लागलेली आहेत आणि तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की दुसऱ्या रस्त्याने जावा. आमच्या ड्रायव्हर काकांनी पण तेच केलेलं आहे, रिव्हर्स घेतली पूर्ण घाटातून आणि त्याच्यानंतर दुसऱ्या जो पर्यायी मार्ग आहे तिथून गाडीला स्टार्ट केलेला आहे जायला. तर पर्यायी मार्गाने आम्ही खूप पुढं आलेलो आहे. आता आपण आम्ही जात आहोत डो ज्योतिबाच्या डोंगरावरती. तुम्ही बाहेर व्ह्यू बघू शकता की ज्योतिबाच्या डोंगरावर जाताना इतका मस्त व्ह्यू दिसतो ना.
तुम्ही विचारूच नका, इतका भारी व्ह्यू दिसतोय. कारण पावसाचं थोडंसं वातावरण, मस्त वरती ढग, त्याच्यानंतर खाली हिरवगार, मस्त वाटतं एकदम. तर एक नंबरच्या स्टाईलमध्ये तुम्हाला सांगतो की काय झाडी, काय हॉटेल, एकदम ओकेमध्ये आहे. तर आपल्या मंडळींना मला वाटतं की भावना पोचल्या असतील मी काय म्हणलो आहे. खरंच तुम्ही आता बाहेर बघा फक्त नजारा कसा दिसतोय, कारण एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. तुम्ही पण मंडळी सर्वजण असंच कधीतरी आपल्या धकाधकीच्या जीवनामधून वेळ थोडासा काढून कुठंतरी फिरायला गेलं पाहिजे. कारण थोडंसं आपण फिरून आलो ना तर थोडंसं मस्त एन्जॉयमेंट होतो, मन फ्रेश होतं आणि एकदम रिलॅक्स वाटतं.
खरंच घ्या.
तर बऱ्यापैकी आम्ही घाट जो आहे तो वर चढलेलो आहे आणि थोडंसं मला वाटतं की ज्योतिबाच्या जवळपास येत आहोत. तर तुम्ही बघू शकता बाहेर नजारा. तर आम्ही कॉलेजला असताना प्रत्येक आठवड्यामध्ये इथं यायचो, कारण माझं जे कॉलेज होतं ते इथून खूप जवळ आहे. तर हे जे सगळे स्पॉट्स दिसतात ते इथंच आम्ही फिरायचो, इथंच आम्ही मित्र मित्र सगळे येऊन एन्जॉय करायचो आणि दर्शन घ्यायचो. मंडळी तुम्ही फक्त बघतच राहा, मी फक्त पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिर वगैरे पूर्ण ज्योतिबा दर्शन तुम्हाला इथे ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही इथूनही दर्शन घेऊ शकता. तर हा व्हिडिओ इन डिटेल करण्याचा हाच हेतू आहे की तुम्हाला पण असं म्हणजे बघतानाही भारी वाटावं की कशा पद्धतीने आम्ही गेलो, कशा पद्धतीने एन्व्हायरमेंट आहे, कसे कसे व्ह्यूज दिसतात, कोणत्या कोणत्या अडचणी येतात, हाच माझा हेतू होता. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा मंदिरात शिरेल तेव्हा त्याच्यानंतर तिथलाही भाग पूर्णपणे मी दाखवेन. भले तुम्ही ह्याच्या आधीही ज्योतिबा दर्शन घेतलं असेल, मला वाटतं सर्वांनीच घेतलं असेल, पण पुन्हा पुन्हा जेव्हा आपण बघतो ना तर तेव्हा त्या आठवणी तुमच्या जाग्या होतील, हाच माझा हेतू आहे. त्याच्यासाठी मी हा इन डिटेल प्रवास दाखवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. तर मंदिराच्या आपण खूप जवळ पोहोचलेलो आहे. आता शेवटचा जो घाट आहे तो लागलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की खूप छान पद्धतीने एन्व्हायरमेंट तुम्हाला समोर दिसेल. आता वरती आपण पोहोचत आहोतच, तुम्ही बघत राहा. आता आपण बस स्टँड इथं आहे, इथं थोडंसं पुढे गेल्यानंतर बस स्टँडवरती पण मी व्हिडिओ दाखवेन. त्याच्यानंतर आपल्याला मंदिराला जायला बस स्टँडमधून थोडंसं बाहेर निघाल्यानंतर मंदिराला जायला रोड आहे. आता आपण तसं पूर्ण वरती आलेलो आहे. तुम्हाला आता गाड्या किंवा ट्रॅव्हल्स जे लोक आलेले आहेत त्यांच्या दिसत आहेत. आता आपण वरती चढत आहोत. हे चढल्यानंतर डायरेक्टली आपल्याला स्टँड दिसेल, तिथून मंदिराचा रस्ताही दिसेल. तर आता तुम्ही समोर बघू शकता आपण स्टँडच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे बसनं. तर त्याच्यानंतर समोर जे दिसतंय ते स्टँड आहे, ज्योतिबा स्टँड. तर आता आपण इथं उतरत आहोत आणि आता आम्ही जात आहोत मंदिराच्या दिशेने, आता जात आहोत. हे जे पाठीमागं मी दाखवतोय ना ते स्टँड होतं आणि आता आम्ही पुढं पुढं चाललेलो आहे आणि तुम्ही बघू शकता व्ह्यू.
तर आता आम्ही सगळं घेत आहोत, खोबरं, नारळ किंवा जे काय लागतं ना, तर ते सगळं ऑलरेडी रेडी आहे. तर ते फक्त घ्यायचं आहे आणि आपली चप्पल वगैरे ठेवून आपली सॅक किंवा काय आपण कपडे वगैरे आणलेले आहेत ते सगळ्या बॅगा वगैरे ते ठेवायच्या त्यांच्याकडे आणि आपण जायचं आहे. तर मंदिराचं दिसलं असेल तुम्हाला शिखर. तर आता आम्ही जात आहोत मंदिराच्या दिशेने. तर समोर तुम्ही बघू शकता विकायला काय काय लावलेलं आहे ते पण मी दाखवतो तिथं. बघा इथं बाहेर बघा खूप चांगलं चांगलं काय काय विकायला आहे. म्हणजे म्हणजे देवाऱ्याचा देवाऱ्यामध्ये आपल्याला लागतं ना घंटी किंवा फोटो देवाचे किंवा मुलांसाठी खेळणी आहेत भरपूर सारी. आणि पुढे गेल्यानंतर मला वाटतं की भरपूर सारी मिठाई आहे, म्हणजे की प्रसाद म्हणून आपण घेऊ शकतो. मी पुढं दाखवेनच तुम्हाला. आता पुढं पुढं आपण चालत राहूया. तुम्ही बघितलीच असेल भाविकांची गर्दी किती आहे आणि प्रत्येक मंडळाने तिथं प्रत्येक थोडं पुढं गेल्यानंतर एक एक गणपती बसवलेला आहे. तर गणपती तर इतका मस्त आहे, तर तुम्ही प्रत्येक गणपतीचं मी तुम्हाला दर्शन देतो. म्हणजे इतकं बघण्यासारखं आहे ना, तर मी प्रत्येक गणपतीची मूर्ती आपल्याला दाखवतो आणि त्यांचं डेकोरेशन किती छान पद्धतीनं कोरीव आहे ते पण तुम्हाला बघू शकता. तर आता आपण पुढं पुढं जाऊया. अजून तर भैया झोपला आहे आणि आरवीचा काय आवाज आलेला नाही, कारण खेळणी बघितलेले आहेत त्यांनी.
आरवी.
बघा प्रत्येक चार पाच सहा दुकानं सोडल्यानंतर प्रत्येकांचं एक एक मंडळ आहे आणि एकदम छान मंदिरात आपली मूर्ती बसवलेली आहे गणपती बाप्पाची. तर मी प्रत्येक मूर्ती तुम्हाला दाखवणार आहे, कारण मलाच इतकं आवडलेलं आहे ना, तर तुम्हालाही मी दाखवणार आहे. तर भैया तुम्ही बघितलाच असेल, अजून मंदिराच्या आतमध्ये आम्ही चाललो आहे आणि भैया अजून झोपलेला आहे. तर त्याला आता आम्ही उठवणार आहे, कारण ज्योतिबाच्या आम्ही मंदिरात आलेलो आहे. आता इथं हे बाप्पा बघा किती छान आणि सुरेख मस्त एकदम दिसतात, सोनेरी सोनेरी.
चला गणपती आलाय.
तर ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आज जाता जाता जो जो मंडळाचा गणपती येईल मी तो तुम्हाला दाखवेन, कारण इतकं मस्त आहेत ना, तर तुम्ही बघत राहा फक्त.
तर Aarvi bhaiyaने आता खेळणी बघितले, तर आता बघूया पुढे गेल्यानंतर कधी ते उठतात आणि काय काय सांगतात ते घ्यायला बघूया आता. बघा Aarvi आमची कशी चाललेली आहे पूजाच्या हाताला धरून व्यवस्थितरित्या, कारण तिला सांगितलं की पायऱ्या आहेत पडतात आणि एकदम हळूहळू चालायचं, त्याच्यामुळे ती व्यवस्थित चाललेली आहे. भैया बघा मस्त मस्तपैकी मम्मीच्या खांद्यावरती झोपलेला आहे आरामात. आता बघा गणपती बाप्पा आपले आलेले आहेत, तर ती ही ही मूर्ती तुम्ही बघू शकता, इतकी मस्त आहे. तर बघा भाविकांची किती गर्दी आहे आणि देवाच्या दारामध्ये आल्यानंतर मन एकदम शांत होतंय. तुमचं पण मन असं शांत होतं का? तर कमेंट करा. तर बघा आता मंदिराच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहे, आतमध्ये चाललेलो आहे. तुम्हाला पूर्ण आतला पण व्हिडिओ दाखवतो, तुमचंही दर्शन होऊन जाईल. तर परत एकदा आपले बाप्पा आलेले आहेत, तर बाप्पाला मी दाखवतो तुम्हाला. तर इथं आपल्याला नंदी देवाचं पण दर्शन झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपल्या ज्योतिबा देवाच्या मंदिरामध्ये आम्ही पाऊल आत टाकलेला आहे. जो उंबरा असतो तो त्याच्या आतमध्ये आम्ही गेलेलो आहोत. मंदिराचा तुम्ही व्ह्यू बघा, पूर्ण गुलाल गुलाल गुलाल, जिकडं बघेल तिकडं, आणि एकदम जुनं सगळं बांधकाम आहे आणि इतकं भारी वाटतं ना, इतिहासकालीन एकदम.
प्रिया.
तर तसं आम्ही मंदिराच्या आतमध्ये पूर्णपणे बऱ्यापैकी आलेलो आहे. तर बाहेरचा भाग तुम्ही बघू शकता. कोणी कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी म्हणा एकदा की ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आणि इथे आपल्याला शनिदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. तर पहिला आम्ही पूर्ण मंदिराच्या पूर्ण गोल फिरणार आहोत, सगळ्या देवांचं दर्शन घेणार आहोत आता वन बाय वन. तर बायड्या झोपलेला लक्षातच आलेलं नाही. तर बघा अजून बायड्या झोपलेलाच आहे आमचा. तर मला वाटतं की प्रत्येक जण भक्त बघा किती आपल्या मनापासून प्रत्येक गोष्ट करत आहेत आपल्या ज्योतिबा दख्खनचा राजाला एकदम. तर समोर तुम्ही बघू शकता वातावरण कसं आहे, वातावरण एकदम भक्तमय मंगलमय.
तर
आणि तर कोणी कोणी व्हिडिओ जर बघत असेल तर एकदम बघून घ्या, आपले आपले डोळे भरून घ्या. ज्योतिबाचं जे काय अंगण आहे, ज्योतिबाचं जे काय मंदिर आहे, किती मस्त आणि मंगलमय एन्व्हायरमेंट. तर Aarvi बघा कशी आमची चालते आहे आणि Aarvi आमची आणि भैया पण फर्स्ट टाइम आलेला आहे ज्योतिबा दर्शनासाठी.
आहे.
आणि ॲक्च्युली आम्ही हा प्लॅन त्यांच्यासाठीच केलेला होता की त्यांना त्यांना दर्शन घेता येईल आणि त्यांना बघता येईल. तर मंदिरामध्ये गर्दी म्हणजे खूप आहे, रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि Aarvi bhaiya काय तिथं थांबणार नाहीत, तर त्याच्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की मुखदर्शनच घ्यायचं आहे. तर तिकडं बघा Aarvi कशी बघते टकमक, एकदम तिला नवीन नवीन वाटतंय, भारी वाटत असेल मला वाटतंय की त्यांनी पहिल्यांदाच बघता. तर अशा पद्धतीनं आमचं मुखदर्शन चालू आहे. तर फायनली आम्ही ज्योतिबा देवाचा दख्खनच्या राजाचा आपल्या गुलाल हा लावलेला आहे.
तर मुखदर्शन जेव्हा घ्यायचं होतं तेव्हा आम्ही भैयाला उठवलेलं आहे. तर आता भैया जागा झालेला आहे. तर आता बघायला लागलेला इकडे तिकडे काय काय चालू आहे. तर आपल्या देवाला मी उधळलेला आहे गुलाल आणि खोबरं. मी आरवीपाशी पण दिलेलं, भैयाला पण थोडं दिलेलं आणि सर्वांनी आम्ही खोबरं उधळलेलं आहे, गुलाल उधळलेला आहे ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर सगळं करण्याच्या नादात फोटोच काढायचे विसरून गेलेलो. तर आम्ही आता फोटो काढत आहोत. फोटो काढून झाल्यानंतर आम्ही नंदीदेवाचं दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता नंदीदेव आपले कसे उभारलेले आहेत आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे जे आहे ते दर्शन घेत आहोत, कारण खूप सारे वेगवेगळ्या ठिकाणी देव आहेत आजूबाजूला. तर ते आम्ही प्रत्येक देवाला दर्शन घेऊन पुढे जात आहोत. तर प्रिया, Aarvi bhaiya आणि पूजाचा मी अजून एक फोटो काढलेला आहे इथं.
घे, अजून टाइम आहे म्हणल्यावर कळतं.
प्रत्येक देवस्थानला गेल्यानंतर आम्ही फोटो काढून देतो. ते पाच मिनिटात फोटो देतात. ते आता आम्ही फोटो काढायला आलेलो आहे. तर काय होतं, पाच मिनिटात फोटो लगेच काढून देतात आणि त्याच्यासोबत ते एकदम डेकोरेटिव्ह त्यांचा फोटो असतात, म्हणजे की म्हणजे आपल्याला काहीच करावं लागत नाही, फेटे वगैरे घालतात ते.
चांगला इथं इथं उभा राहा जरा, काढतो आता.
तर आमचं पूर्णपणे दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता पायऱ्या चढून वरती येत आहोत आणि येता येता आम्ही गणपती बाप्पाच्या समोर फोटो काढलेले आहे.
चला चला चला, आईस्क्रीम घ्यायचं.
लय टाइम झालाय.
टाइम खूप झालेला तरीही मी इथं थांबवलेला आहे हॉटेलमध्ये, कारण मला त्यांना वारणा लस्सी जी होती ती पाजायची होती, कारण मला खूप आवडायची पहिलं कॉलेजला असताना. तर मी त्यांनाही चारलेले आहे.
तर अशा पद्धतीनं आम्ही.
मी आता रिटर्न बॅक चाललेलो आहे घरी. इतकं भारी इथं वातावरण होतं की इथून जाऊच वाटत नव्हतं, पण तरीही आता वेळ खूप झालेला आहे, तर घरी पोचायचं आहे संध्याकाळपर्यंत. तर त्याच्यामुळं आम्ही निघालेलो आहे. Bye bye.